गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज रविवार असल्या कारणाने आणि जरा आम्ही फिरायलाच चाललो आहोत पूर्ण फॅमिली. असाच वसईमध्ये थोडासा फेरफटका. आता थोडासा नाश्ता केला, खायची होती मिसळ पण ती काय भेटली नाही. चला तर दाखवतो आता आम्ही पुढे चाललो आहे. ए रिदू, कुठे चाललाय तू?
बोल.
कुठे चाललाय? आणि नाश्ता केला का आधी?
आता आम्ही संतोष मिसळ खायला जातो.
मिसळ खायला चाललाय. इकडे कोण कोण बसलाय? छोटा मंदिर कुठे गेला?
कवी झोपतोय. कवीशला आणि झोप.
झोपला.
येऊ दे, झोपू दे.
तर तो तसा नाही झोपणार. कंटिन्यू आपण आता उतरणार ना.
इकडे कोण आहे?
हाय.
हॅलो. आम्ही दोघं एकदम लास्टच्या रो मध्ये. इकडे बसले आहेत आई आणि दोन ताया, तिकडे पप्पा आणि ड्रायव्हर दिसतोय आपल्याला कोणतरी. चस.
ड्रायव्हर मित्रांनो ड्रायव्हर बोलतात रे.
कविश एकदम पुढे बसलाय. कविश गाडी चालवत आहे. कविश बोलतोय रिदान गाडी चालवत आहे. नाश्त्याचा ब्रेक. मिसळ भेटली नाही पण यांना. मिसळच्या जागी मेदूवडा
सांगितलं मिसळ खायला नेलं तरी मसाला डोसा
खायचा होता. मिसळचा प्लॅन पण जो फेमस वसईतला मिसळ पाववाला तो बंद झाला. तिने नाही खाली, खास तिला खायची होती म्हणून आणला. कसं आहे रिदू? छान आहे. डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. आई वाट बघते. इथून चाललोय आम्ही आता.
तर नाश्ता करून आता आम्ही आलो आहोत भुईगावच्या स्वामींच्या मठामध्ये, श्री स्वामी समर्थ. आणि पाऊस पण इतका सुरू झाला आहे, नोव्हेंबरमध्ये पाऊस पडतोय, भरपूर पाऊस. स्वामी भवन ही नवीन बिल्डिंग बांधली इकडे, कोणाला म्हणजे भक्त निवासासारखी. आणि इकडेच अन्न छत्रालय पण आहे इकडे, त्यांचा टायमिंग असतो इथे. हा हा चला चला. रीलू नीलू. श्री स्वामी समर्थ. साईराम.
आता स्वामींचं दर्शन करून झालंय, आता इथून चाललो. इकडे जर कोणाला काय फूल वगैरे काय घ्यायचे असेल तर रांगोळी, इकडे नारळ ठेवले आहेत, खरेदीसाठी पण आहे. हे बघ, वस्तू भांडार आहे पूर्ण इकडे. स्वामी वडापाव. पाऊस अजून पण पडतोय.
काय आहे? काय पाहिजे?
इकडे प्रसाद. हे बघा, हे स्वामींचं मंदिर आणि पूर्ण इकडून आलं की इकडे पार्किंग, कार पार्किंगची इकडे व्यवस्था आहे पूर्ण. तुम्हाला राहण्यासाठी पण इकडे पूर्ण सोय आहे. वरती जे ती बिल्डिंग नवीन बांधलेली आहे ती, प्लस जेवणाची पण इथे सोय असते, प्रसाद. चला आता जाऊया, दर्शन तर झालंय. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आता आपण आलो आहे ते वाघोली शनी मंदिर, नालासोपारा. हे पण एकदम मस्त बांधलेलं मंदिर आहे.
खाली बघ, खाली बघ.
नमस्कार करतो बघ दादा, नमस्कार करतो.
फुलं. इकडे आलाय तू?
नाही, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलाय?
तिकडे चालू आहे त्यांना टॅग कर.
काय?
काढलेले व्हिडिओ फोटो.
इकडे शनी मंदिर आणि हे पण शनी मंदिरच आहे. इकडे शनिदेवाची मूर्ती आहे आतमध्ये.
पूर्ण असं चिऱ्यांनी बनवलेलं मंदिर आहे. तलाव आहे इथे. तलावात छोटी छोटी कमळं येत आहेत, अजून फुलली नाहीत. हे बघा,
सगळं चिरांचं बांधलेलं आहे.
कमळच आहे वाटतं. कमळच आहेत ना रे नक्की? जांभळ्या कलरचे
जेमिनी कर, जेमिनी
कोणती आहेत माहिती नाही, कमळच आहेत वाटतं म्हणे.
फोटो काढून जेमिनी. पूर्ण चिरांचं बांधलेलं आहे.
हां, पहिला वेगळा होता रे, म्हणजे पहिले हे काय नव्हतं, असं एवढंच होतं.
अच्छा, नंतर बांधलं.
नंतर यांनी हे एक्सटेंड केलं, वाढलंय. तिकडे पूर्ण झोपाळा वगैरे आहे.
ते सगळं बसायला ठेवलंय का त्यांनी?
हां, परत तिकडे बाळूमामांचं पण बनवलं आहे आता नवीन. हे दर शनिवारी इकडे दिवे लावतात त्याच्यातून.
हम्म.
चला, हा इकडून इकडून जाऊया, इथून जाऊया.
तुला जायचंय का झोपायला?
चला. हे बघा, ते तिथे शनी मंदिर आणि तिथून आलं की इकडे असं मनोरंजनासाठी असे झोपाळे वगैरे बनवलेत. इकडे खाऊ पण आहे, काय तुम्हाला चायनीज वगैरे बनवायचं, म्हणजे छोटं हॉटेल टाईप इकडे घ्यायचं, इकडे बसून खायचं. पण ते आता हे संध्याकाळचं उघडं असं. हे बघा, असे झोपाळे बनवलेत सगळे. तिथून आलं तिथे शनी मंदिर आणि शनी मंदिराच्या बाजूने इकडे आलं की हे इथे बाळूमामांचं मंदिर आहे, तिथे पण जाऊया आता.
मस्त असा आजूबाजूचा परिसर आहे इकडे, गावच्यासारखा एकदम मन प्रसन्न करणारे हिरवळ वगैरे, शांतता आहे पूर्ण इकडे. संपूर्ण फॅमिलीसोबत आला तर एक दिवसाची एक छोटी पिकनिक वगैरे पण होईल. हे बघा, आता आपण आलो आहे जे भूमिगत गणपती मंदिर आहे नालासोपाऱ्यामध्ये वेस्टलाच, तिकडे आता आपण चाललो आहे, इकडेच आहे. आणि त्या भूमिगत गणपती मंदिराच्या इकडे आता नव्याने स्वामी समर्थ महाराजांचा मठ पण तयार झाला आहे, तो पण आता आपण बघणार आहोत. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. इकडे पण बसायला, परत लहान मुलांना झोपाळा करायला झोपाळ्या वगैरे बनवले आहेत. इकडे स्वामींची आरती चालू आहे. आपण एकदम चांगल्या टाइमवर आलो आहे, आरतीच्या वेळेलाच. हे बघा, श्री स्वामी समर्थ मठ फुलारे वाघोली. आणि हे आहे ते अंडरग्राऊंड गणपती मंदिर. चला आरतीला जाऊया. अरे कुठून आला बघ डायरेक्ट ये पाय पुसा. हे बघा स्वामींचं एकदम जवळून दर्शन.
हे बघा, हे इथे स्वामींचा मठ आणि त्याच्याच बाजूला हे बघा भूमिगत गणपती मंदिर. हे असा एक माळा खाली आहे गणपतीचं मंदिर. इकडे खिडकी आहे आणि इथून जायचा आपला खाली जायचा रस्ता आहे. हे बघा, पूर्णपणे असं लाकडाचं बनवलं आहे. हे बघा, तिकडे गणपती मंदिर झालं की इकडे असं लहान मुलांना खेळायला लावले, ते बैलगाडी वगैरे पण बनवली आहे, झोपाळे लावले आहेत. हे बघा, हे असे झोपाळे वगैरे लावलेले आहेत.
चला आता पुढे.
<laughs> हे पाय धुते ते. आता थांबलो आहे जेवायला. हे आहे कविश काय खातोय? अय मोबाईल, तुझं झालं जेवण? हा, हे कोण खाणार आहे बघ, तुझं बाकी आहे अजून.
मामा मामी, मामा मम्मी खाणार.
हे काय मी घेतली टेस्टसाठी डाळ खिचडी.
आम्ही घेतलंय काय हा इथे मिक्स भाजी, दाल खिचडी, लोणचा. अर्ध झालंय खाऊन. या जेवायला या. एक दिवसाची पिकनिक संपली.
आम्ही एकदमच आहोत अजून. अरे व्हिडिओ करतोय.
छोटे छोटेसे पिकनिक होते ते संपले आमचे. इकडे बघा, हे इकडे दमले, आता झोपले, जेवून झोप आले. इकडे रिदू पण झोपलाच पूर्ण
कविश पण झोपला आमचा.
झोपला इकडे. चला टाटा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.